नवी मुंबईमध्ये असे प्रत्येक नोडमध्ये कार्यकर्ता प्रशिक्षण शिबीर आणि मेळावे होत आहेत. आज जवळजवळ दोन्ही मतदारसंघामध्ये ऐरोली आणि बेलापूर मिळून हा जवळजवळ चौदा चौदावा मेळावा आहे. आम्ही प्रत्येक नोडमध्ये हे मेळावा घेतो आहे. कार्यकर्त्यांना आपली काय स्ट्रॅटेजी आहे, आपलं धोरण काय आहे, ह्या निवडणुकीमध्ये आपण कुठल्या प्रकारचे मुद्दे घेणं आवश्यक आहे, त्या मुद्द्यांची या ठिकाणी मी उजळणी करतो. जे कार्यकर्त्यांना ते प्रशिक्षण देऊन येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला ही निवडणूक हमखास जिंकायची आहे, मोठ्या फरकाने जिंकायची आहे. कारण मागच्या वेळेला गेल्या दोन हजार एकोणीसच्या वेळेला माननीय राजन विचारे हे चार लाख बारा हजाराच्या मताधिक्याने निवडून आले होते. या वेळेला आमचा विश्वास आहे की यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष हे एकत्र येऊन आम्ही काम करतोय. आमचा लीड किमान आठ लाख असेल अशा प्रकारचा आमचा विश्वास आहे. चारशे पार होणार हे लोकांच्या हातात आहे ना, लोकांनी ठरवलेलं आहे. लोकांच्या मनामध्ये एक चीड आहे, कारण त्यांनी जी जी आश्वासनं दोन हजार एकोणीस साली दिली, दोन हजार चौदा साली दिली, त्यातलं कुठलंही आश्वासन पाळण्यामध्ये त्यांना यश आलं नाही. लोकांची थट्टा करतात ते, लोकांना मतदारांना गृहीत धरतात आणि नैतिकता सोडून हे बी जे पी सरकार वागते. मोदी आणखी अमित शहाचं सरकार या ठिकाणी काम करते. हे भारत सरकार आहे, हे मोदी सरकार नाही. आणि म्हणून या ठिकाणी या मोदींना जे काही चारसो पार म्हणतात ना, ते त्यांना तडीपार करण्याचा निर्णय आता मतदारांनी घेतलेला आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.
या लोकसभेबद्दल होणार नाही, परत विचारच येणार आहे. हा देशात बद्दल होईल, विशेष नाही. वन साईड जीत आहे. मला तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही गणित पकडा की विचारे साहेब कॅन्डिडेटबद्दल काय शंका नव्हती.
ज्या दिवशी तिथे जाहीर झाला त्या दिवशी इकडे जाहीर झाला, बरोबर आहे. आणि आम्ही कामाला लागले. आमच्या मनात पॉईंट झिरो वन पर्सेंट पण हे नव्हता की कॅन्डिडेट कोण, बरोबर आहे. पुढच्या विषय सांगतो, त्या व्यक्तीने पाच वर्ष घरी नाही बसला, रात्र दिवस काम केले. आणि विशेषकर एक बघा तुम्ही उत्साह बघा, इथे कॅन्डिडेट नाही, नाही ना, इथे कॅन्डिडेट कोण आहे? विठ्ठल मोरे साहेब आहे, बरोबर आहे, सोमनाथ भास्कर आहे, आबा आहे, हे आमचे विजय आहे. इथे कॅन्डिडेट कोण आहे? जनता कॅन्डिडेट मॅडम. आज जिथे जनता कॅन्डिडेट होतात ना तिकडे जीत निश्चित आहे. आणि तुम्ही तोवर सांगतो तुम्हाला, तुम्ही चारशे पार बोलले ना, चार पार तो जाऊ द्या मॅडम, तीनशे तीन सीट आहे, त्यामध्ये आम्ही दोघांनी गणित काढला होता, सत्तर अशी सीट कम होणार आहे, म्हणजे दोनशे वरती भाजप जात नाही.
बघा, आत्ता तुम्ही आमची पूर्ण सभा पाहिली तर सभेला असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा सेम प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना देशभर बघायला मिळतो. आणि आज जर तुम्ही पाहिलं असेल तर आज मतदानाचा पहिला टप्पा पार पडला आहे देशभर. तर देशभरातून साधारणतः चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी मतदान केल्याचा सर्वे समोर आला आहे. पण हा जो सर्वे आहे आणि हे जे वोटिंग झालं ते निश्चितच इंडिया आघाडीसाठी झालेलं वोटिंग आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारलात की महाराष्ट्रात अवस्था काय आहे, तर महाराष्ट्रातली रियालिटी हीच आहे की महायुतीचं सरकार सध्या दहापेक्षा जास्त जागासुद्धा घेऊ शकणार नाही आणि आघाडी साधारणतः तीस ते पस्तीस जागांची लीड घेऊन आम्ही आमचं सरकार स्थापन करू. येत्या चार जूनला महाविकास आघाडीचाच गुलाल राज्यात उधळला जाईल आणि इथे शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि आम आदमी पार्टीच्या मदतीने आम्ही केंद्रात सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करू. आणि आम्ही चारशे पारवाल्यांना तडीपार ह्यासाठी म्हणतो कारण का यांच्याकडे गेल्या दहा वर्षात एकही विकासाचा मुद्दा दिसत नाही आणि हा विकासाचा मुद्दा जर तुम्ही शोधून काढलात तर साधारणतः एखादा मिळेल. Zero point zero zero one percent आला त्याला कोणीही मतदान करणार नाही. आता म्हणतो ना की वारं बदललंय की आग लगाने वालों को ये नहीं पता की हवा ने रुख बदला तो वो भी जल जाएंगे, आणि तीच अवस्था सध्या देशात झाली आहे. सर्वसामान्य माणूस जागरूक झाला आहे, लोक साक्षर आहेत, सदसद विवेक बुद्धीचा विचार करून ते मतदान करतील. आणि सध्या देशातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी लोक मतदान करतील आणि त्याच विश्वासावर आणि त्याच प्रेमाखातर आम्ही ठामपणे सांगू की हे चारसो पार वगैरे सगळं झूट आहे, सगळा जुमला आहे आणि हे सगळे तडीपार होऊन सगळे घरी बसतील आणि इंडिया आघाडी नक्कीच सत्तेमध्ये येईल. हे त्यांना कधी आठवलं माहिती आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आता आचारसंहिता लागू झाल्यावर शेवटच्या पाच दिवसांमध्ये आठवतात पण गेल्या दहा वर्षांमध्ये ह्यांनी फक्त आणि फक्त संविधान बदलण्याची भाषा केली आहे आणि त्याची सुरुवात त्यांनी नवीन संसद बांधून केली. संविधानाची जेव्हा नवीन संसद बनली तर आज मला ठळकपणे एक गोष्ट सांगायची आहे की नवीन प्रती दिल्या गेल्या होत्या संविधानाच्या, तर त्याच्या प्रास्ताविकमध्ये त्यांनी लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द वगळले गेले होते. आणि त्यावेळेला आम्ही केंद्रीय केंद्रीय कायदेमंत्र्यांना विचारलं की ही चूक कशी झाली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अनावधानाने झाली असेल, पण इतकी मोठी चूक जर मोदी सरकार करत असेल आणि तुम्ही आत्ता परवा विधान देत असाल की संविधान कोणीही बदलू शकत नाही, हे फक्त भीतीतून आलेलं स्टेटमेंट आहे. कारण सध्या ते बिथरले आहेत. इंडिया आघाडीला मिळणारं प्रेम आणि जो काही पाठिंबा मिळत आहे ते बघून असे स्टेटमेंट पोटातनं बाहेर येतात. त्यांचं पोटात एक ओठात एक हे सगळं आता जनतेला कळून चुकलं आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.